सकाळचे आठ वाजलेले आहेत. एवढं कडक ऊन आहे, बाहेर पाहवत नाही आहे, पण संध्याकाळी पाऊसच येतो. असंच कडक ऊन जर दिवसभर राहिलं तर लगेच दुसऱ्या दिवशी पेरणी व्यापसा. दोन दिवस तरी कमीत कमी ऊन पाहिजे. एवढं बघा कडक कसे झाडावरचे चमकतायत. सकाळ सकाळ पाणी पडलेलं, पाऊस पडलेलं. काल रात्री पाऊस झालेला आहे आणि आता आज एक भरपूर कडक ऊन आहे, बाहेरच येऊ वाटत नाही. काय म्हण्या बाई, चहा घेतला का? दूध पिला का? मुरमुरे? बरं बरं ठीक आहे. मित्रांनो, या चहा घ्यायला सकाळी असाच चहा लागतो, कप्प पण आणि बशी पण भरून. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? करत आहे ब्लॉग सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये, मीराताई व्लॉगमध्ये. आपली मीराताई. बऱ्याचपैकी कामं झालेली आहेत, स्वयंपाकही माझा आवरलेला आहे. आता आपल्या शुभ्राला खायला द्यायचे. सकाळचे वाजलेले आहेत साडे दहा, साडे दहा वाजले. माझ्या सर्व कामं आवरली आहेत. फारच कडक ऊन आहे, चटचट होते करते, एकदम बाहेर येऊशी वाटत नाही. आता मी शर्ट घालणार आहे, सारखं सारखं बाहेर यावं लागतं. बरेच ही अशी एकेरी साडी बांधली म्हणजे वाळेल. बरेच कपडे धुतलेत आज, शनिवार असल्यामुळं भा भरपूर कपडे धुतलेत. म्हणजे असं नि नित्यनियमची सोफ्याची कवर, कवर तर नाही आहे, मी अशीच बेडशीट टाकते, कारण का भ्रूण बसतो म्हणून मला ते बेडशीट टाकावं लागतं सोफ्यावरती. ते बा तिकडे टाकलेत वाळायला, काही इकडे पण टाकलेली आहे तिच्या पलीकडे. भरपूर थोडीफार धुतली, जाद चादरी त्या जा जा जाड कपडे धुतले नाहीत. अचानक जर पाऊस आला तर व्हायचा गोंधळ. हप्त्यातनं एकदा ह्याला धुवावंच लागतं कवर वगैरे. मी हप्त्यातनं एकदा धुत असते. तर गेल्या म दहा बारा दिवस झाले धुतले नाही, म्हणून मी आज काढलं सगळं धुवायला. उशींची उशांची कवरे, भरपूर कपडे धुत धुतले आज मी. असंच चालू असं. कोण म्हणेल का हा पावसाळा आहे, उन्हाची चटक असावीच, ऊन पण गरजेचं आहे. हे निसर्ग राजा, सर्वांच्या पेरण्या होऊ दे, मध्ये काही अडीअडचण आणू नको, ही निसर्गाचरणी माझी प्रार्थना. शेवटी निसर्ग निसर्ग असतो, जे डोळ्यांनी दिसतं ना त्याच्यावर फार विश्वास असतो. सूर्य पण दिसतो, चंद्रही दिसतो, आकाश दिसतं, पृथ्वी दिसतं, सगळं आपल्याला दिसतं, झाडे, पक्षी, वेली. निसर्गाकडे ना अचूक न्याय असतो, ह्याची मला परिपूर्ण कल्पना आहे. म्हणूनसाठी जे नैसर्गिक आहे ना त्याच्यामध्ये ढवळाढवळ करायची नाही, नॅचरल आहे ते आहे.
आपला ब्रुनो एवढा खराब झाला आहे, मी तुम्हाला दाखवते, एवढा खराब झाला आहे पहा. आणि सगळीकडे फिरून येतोय. त्याला मी म्हटलं जा येऊ नको घरात, मग अशा आला धावा धावत, म्हटलं येऊ नको घरात आणि बेडवर तर अजिबात चढू नको, बेडवर मी टाकलंच नाही अजून काही. बघा स्वच्छता आहे, स्वच्छतेचं काम चालू आहे त्याचं. सोप्यावर मी अजून काय अंतरलं नाही आहे, मला भीती वाटते ब्रुनो येऊन बसण्याची, पण मी आता टाकते सोप्यावर काहीतरी. हे महाराज बघा, यांना काहीच नाही, ह्यांची जागाच फिक्स आहे, झोपलेत. कामं आवरली. ह्याला पण मी असं बेडशीटचं कवर केलेलं आहे, ब्रुनो बसतो म्हणून मातीचे पाय घेऊन. ह्याला पण असे कवर केले, हे पण बेडशीटचे कवर आहेत. आपला मन्याभाई खाली झोपलेला आहे, याला पण कवर केलेलं आहे. आपली आपली बऱ्यापैकी कामं झालेली आहेत. आता असं वाटतं थोडा वेळ आराम करावा. जेवण झालं, जेवण जेवल्याच्या नंतर कपडे काढून आणले, ज्या त्या जागेवर कपडे लावली आणि पूर्ण भांडी वगैरे घासली. आता म्हटलं थोडा अर्धा तास तर असा आराम करावा आणि मग आपल्या गाया सोडावा सावकाश. चला तुम्हाला किचन दाखवते. किचन पण साफ केलेलं आहे, हे पहा, हे पण सगळं आवरलं व्यवस्थित, अगदी क्लीन सगळं, सगळी कामं झालेली आहेत. तर म्हटलं थोडं अर्धा तास आराम करते आणि अर्धा तासाने गाया सोडते. साडेबारा वाजलेले आहेत, साडेबारापर्यंत आपलं होतं बघा घरचंच काय काम असले ना शेतामध्ये खूप कामाची एकदम. आता खुरपणी वगैरे आली ना, नऊलाच आपल्याला पळावं लागेल जेवढ जे होईपर्यंत, बाकी काही दिवस खुरपणी होईपर्यंत. आणि कामाच्या दिवस आता तसंच हो, आता सुरूच आहे. आता एकदा पेरल्यावर समजा खुरपणी येईपर्यंत काही महिलांना थोडी कमी कामं, तरी पण आमच्याकडं महिलांना भरपूर कामं. काही काय म्हणतात कोकणातले महिला, ठाणे वगैरे इकडच्या महिला किंवा इकडचे येतात ना इकडे पंढरपूरला, तुळजापूरला, इकडे हे लोक येतात. तर हे लोक सांगतात मला, म्हणतात बापरे काय तुमचा तो परिसर आणि किती तुमच्याकडे महिला कामं करतात. खरंच आमच्याकडचे आमच्याकडे महिला भरपूर मेहनती आहेत, जास्त काम महिलांनाच आहेत असंच मी तर म्हणेन. चल तर थोड्या वेळ आता आराम करूया. गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळी वाजले आहे संध्याकाळचे सहा अठ्ठेचाळ. तो पहा सहा अठ्ठेचाळ, अजून बारा मिनटं बाकी आहेत सूर्य अस्त होण्यासाठी. तर तेवढं आहे. आता सात वाजेपर्यंत दिवस मावळतो, पुन्हा श्रावणमध्ये हळूहळू, श्रावण महिन्यात अजून पौर्णिमा आली नाही आहे, आता पंधरा एक दिवस राहिले श्रावण चालू व्हायला ना, आषाढ चालू व्हायचा, सॉरी आषाढ चालू होऊन मग ना एक दोन महिने बाकी आहेत. श्रावणपासून मग हळूहळू हळू दिवस छोटा होता असं म्हणतात. छोट्या दिवसाचा काय साडेपाचला सगळा अंधार आमच्याकडे, साडेपाचला तर घरी सगळे, आत्ताचे सात आणि नंतर साडेपाच बरोबर.
पहा आपल्या सगळे सोयऱ्या मैत्रिणी पहा, दिवसभर सोडतच नाही आहे त्यांना मी. आज मी तिकडे गाया नेल्या होत्या. आज मला काय वाटलं नाही, मला म्हणजे असं ती आपल्याला प्रॅक्टिसच नाही नाही हातात धरून त्यांच्या मागच चार पाच तास उभीच होते. घरी आले तर खाली बसायला आलं नाही लवकर. अरे बापरे म्हटलं काय कोणतंच काम सुखाचं नाही. पण आज तसं नाही झालं. आज दोन्ही गायांना असं मोठी रश्शी बांधली होती आणि थोडंसं सोडलं होतं. काय कोणाच्या अजून पेरण्या नाही झाल्या, त्या पण बरोबर चरत होत्या. तिथं आमचं रिकामं शेत आहे ना, तिथं आम्हाला काय पेरलेलं नाही आहे आमच्याच शेतात. मग चरत होत्या आपल्या त्या. आणि मस्तपैकी बांधावर मी पण बसून थोडा वेळ आराम, अगदी सोफ्यासारखंच आला आराम करायचं, पुन्हा बसायचं, पुन्हा आराम करायचं. मध्येच उन्हाचा लपंडाव, ऊन पाऊस लपंडाव. आणि ब्रुनो पाऊस रिमझिम चालू झाला की ब्रुनो मला सोडून लगेच, त्याला बरोबर फार हुशार, त्याला बरोबर कळतं आता पाऊस आला आता काय करायचं. आता लगेच त्याने मा माझ्यापासून लांब गेला आणि जिथे पाऊस लागत नाही तिथे बसला असा आडोशाला. म्हटलं एवढं ब्रुनो हुशार आहे. चहा चहा प्यायला या मित्रांनो, चहा केलेला आहे. हा पहा चहा. एक <laughs> लहानपणीचं गाणं आठवलं तुम्हाला, आहे का माहिती? कोणाकोणाला माहिती असेल किंवा नसेल माहीत नाही. चहा एके चहा, चहा दुने कप, बोलू नको गप, चहा तरी बशी, अक्कल गेली कशी, काहीतरी काहीतरी चहा चोक चमचा तुम्ही नव्हे आमचा, असं काहीतरी काहीतरी आहे असं. एवढंच आठवलं मला. आता आपला रोजचा हाच कार्यक्रम, जसं जसं वेळ आहे तसं तसं थोडं थोडं थोड्या वेळ गाया चारायच्या. मित्रांनो दिवसभराचं तुम्हाला शूटिंगच दाखवायला वेळ भेटत नाहीये. बापरे मी किती घाबरले, म्हटलं मने इथं बसला की काय, असा बेल्ट होता, बेल्टवर बसले. अरे बापरे, दिवसभराचं शूटिंगच दाखवायला भेटत नाही. खूप छान दृश्य असतं बरं का, मला आठवण झाली होती सर्वांची. मी म्हटलं मोबाईल असायला हवा. तीन चार वेळा थोडीशा हलक्याशा पावसाच्या लहरी आल्या, थोड्या थोड्या आल्या, ऊन पाऊस, मग भिजल मोबाईल असं वाटतं बरं का.
छत्री वगैरे मी काय घेऊन जात नाही. काय इथल्या इथे जायचं छत्री घेऊन, एवढं छत तिथल्यासारखं एवढं मुंबईसारखं इकडे पाऊस नसतो ना कोकणातल्यासारखा. मुंबईला आमच्या तिकडे कोकणामध्ये सम आणि मुंबईला अर्धा किलोमीटर जर जायचं असेल तरी हातात छत्री लागते, भरोसा नाही पाऊस केव्हा येईल आणि बंद होण्याचे तर काय त्याचे हेच नाही. आता जे पाऊस सुरू झाला ना, नारळी पौर्णिमेपर्यंत पाऊस बंदच नाही, कंप्लीट नव्वद दिवस पाऊस असतो, नव्वद दिवस. आणि तीन महिने तर लगातार पाऊस असतो. इकडे कसं कधीतरी पाऊस असतो, कधीतरी एकदा दिवसातनं येतो, चार दिवसातनं कधी दोन दिवसातनं कधी दिवसातनं एकदा येतो, पण शक्यतो येतच नाही. आठ आठ दिवस इकडे पाऊस येत नाही ना, पंधरा पंधरा दिवस पावसाळ्यातसुद्धा. तसं तिकडे ना क्वचित कधीतरी पाऊस येत नाही ना, तसं तर पाऊसच चालू असं असतं. आणि मगाशी दृ दृश्य खूप छान होतं बरं का. मगाशी मी म्हटलं मोबाईल जा, त्यांना म्हटलं जाते जाऊ का मोबाईल घ्यायला, त्या म्हणाले आता घरी जायचं ना, आता कुठे मोबाईल घ्यायचा. मग नाही तसंच राहिलं ते, मोबाईल नाही घेतला आणि काय नाही. काल माझ्या सोनलचा वाढदिवस होता आणि तुम्हा सर्वांचे मन तुम्हा सर्वांचा मनापासून मी तुम्हा सर्वांना धन्यवाद देते, कारण का तुम्ही सर्वांनी शुभेच्छा दिल्या. कोणी व्हॉट्सअप मार्फत, कोणी फेसबुक मार्फत, कोणी इंस्टाग्रामवरनं दिल्या, राजकीय नेत्यांनी व्हॉट्सअप मार्फे व्हॉट्सअप करून मला त्याच्या शुभेच्छा दिल्या, कारण का मी स्टेटस ठेवलेला. तर तुम्ही तुम्हा सर्वांचे मी धन्यवाद, तुम्हा सर्वांना मी धन्यवाद करते <laughs> देते. खाज येते मातीची, मातीची एलर्जी आहे ना, चैनच पडत नाही. मी तुम्हा सर्वांना धन्यवाद देते ज्यांनी ज्यांनी मला माझ्या मुलीला आशीर्वाद दिलेत, मला शुभेच्छा दिल्या, त्यांचे त्यांना सर्वांना धन्यवाद. आणि असेच तुमचे आशीर्वाद राहू द्या, बाकी काही नाही. जेवण वगैरे माझं झालेलं आहे. आता वाजलेले आहेत दहा वाजून पाच मिनटं झाली आहे. पाहू शकता तुम्ही, संध्याकाळचे दहा वाजून पाच मिनटं झाली. कसे दिवस जातात पटापट कळत नाही. आता श्रावण आले की सणांचा वर्षा नुसतं सणच सण येतील. श्रावण महिना आला की एवढे सण चालू होतील. आता कसे दिवस जातात आपल्याला काहीच कळत नाही आहे.
पुढच्या महिन्या आता वटपौर्णिमा आली की पंधरा दिवसानंतर आषाढ लागणार आहे. आषाढच्या नंतर मग श्रावण, एक दीड महिना आहे. पण पावसाळा मला फार आवडतो बरं का. माझा सगळ्यात आवडता ऋतू पावसाळा आहे. लहानपणापासून मला आवडतो पावसाळा. पण मध्यंतरी काय झालं, मला वाटतं अठ्ठ्याण्णव की नव्याण्णव असं, अठ्ठ्याण्णव नव्याण्णवला असेल, फार मोठा पूर आलेला भिवंडी साईडला. पावसाळ्यामध्ये फार मोठा पूर आलेला. असं म त्याच्यामध्ये अशा म्हशी वगैरे सगळ्या वाहून गेल्या. फार नुकसान झालं. जे असे ज्यांची घरं साधारण आहेत, नदीच्या किनारी वस्ती केलेली आहे त्यांनी, त्यांचे तर सगळंच वाहून गेलं. बापरे, सामान पूर्ण संसार वाहून गेला. हे असं सर्व मी पाहिलं ना, तेव्हापासून मला पावसाळा आवडत नाही आहे. पण आपल्या इथे पण पावसाळा नुकसान करतो ना, हे बघून त्याच्यामुळे मला पावसाळा आवडत नाही आहे. पण आता परत लागला आवडायला. पावसाळा आवडतोच आहे. पण पावसाळी असं काय म्हणतात ना, रागीटपणाने असं येऊ नये, सुखाने यावा, सगळ्यांना सुख समृद्धी द्यावा. पावसाळा जेवढी पावसाची गरज आहे ना आपल्याला, खूप चांगलंही करतो आणि तेवढंच काही ठिकाणी त्याचा असरही पडतो. असा नसावा पावसाळा. म्हणून मध्ये मध्यंतरी मला पावसाळा म्हटलं की माझ्या अंगावर काटा यायचा, बापरे आला की काय पुन्हा पावसाळा <laughs> असं व्हायचं. मध्ये मध्ये को हे पुण्या साईडला, त्याला बरीच किती वर्ष झाली काय माहिती, पुण्या साईडला फार पाऊस आला तेव्हा एक नुकसान झालं बघा. गावाच्या गावं एकदम गडप झाली. म्हणजे हे असं थरारक पावसाळा नको वाटतं, चांगला असावा. आणि पावसाळा म्हणजे पाऊस पडला की न वर्षातनं एकदा न पाहणाऱ्या भाज्या आपल्याला खायला मिळतात. काही अशा भाज्या आहेत की ते फक्त पावसाळ्यातच येतात आणि बाकीच्या इतर भाज्या तर बारा महिने असतात. मग पावसाळ्याची जी मजा आहे ती असं बोरिंगच्या पाण्याने, विहिरीच्या पाण्याने, त्याच्यामध्ये काय एवढं हे नाही. पण पावसाळ्याच्या भाज्या खूप छान असतात. पावसाळ्यामध्ये श्रावणमध्ये फार भरपूर भाज्या येतात. अळू अळूची पानं हे ते, त्यामुळे पावसाळा सुखकर वाटतो. छान पावसात भिजावं असं वाटतं. थोड्या दिवसच सुरुवातीलाच, परत परत पावसाळ्याचा पण कंटाळा येतो. काय ह्या लाईफमध्ये ना आपल्याला काहीच असं वाटत नाही की सगळ्याच गोष्टीचा त्रास होतो, फार फार त्रास होतो. उन्हाळा पण हिवाळ्यामध्ये असं वाटतं उन्हाळा कधी येईन, बापरे हिवाळ्यामध्ये तर डेंजर थंडी असते. ह्या साईडला तर एवढी थंडी असते ना, ही सगळी बोटं फाटतात हातांची. आणि काही ठिकाणी तर मग दिवसभर स्वेटर अंगातला निघत नाही आहे आणि हातामध्ये शॉक्स, हातामध्ये पण घालतात, पायात घालतात शॉक्स. पण आमचा असा भाग आहे ना, हे असं हातात घालून बसल्यावर काम कसं करायचं.
काही ठिकाणी बायका पटापट, म्हणजे असं यू पी बिहारचं मी सांगते, आमच्या शेजारी आहेत तिकडे, त्या सांगतात ना, ते लोक फटाफट काम करतात आणि ते घालून बसतात. आपल्या इकडे नाही ना तसं, आपल्याकडे फटाफट काम होत नाही, कामच संपत नाही. एकदा दिवस उगवला, आपण झोपेतनं उठलो, जे कामाला लागलो तर कामच संपत नाही, तर हे घालून कधी बसायचं हातात वगैरे असं. आता या हिवाळा असलं की असं वाटतं उन्हाळा कधी येईल, उन्हाळा असलं की असं वाटतं पावसाळा कधी येईल. तर सगळ्याच गोष्टीची गरज आहे आपल्याला. तर आज दिवसभराचं माझं असं रुटीन होतं गायांचं वगैरे, आणि खूप छान वाटलं मला तिकडे गाया चारताना. असं मध्येच लपंडाव होता, मध्येच असं ऊन पडायचं की लगेच असं पाऊस पडायचा, की लगेच ऊन पडायचं. आणि एक आमचं छोटंसं घुंगरू आहे ना, काय सांगू बाई त्याचं गोड कौतुक. गाईचं वासरू आहे, त्याला मी घुंगरू म्हणतो, कालवड आहे ती. आपण आवाज दिला की लगेच आपल्याकडे येते, लय लाडात येते, लगेच अशी अशी करत येते. अहो खूप छान वाटतं ते गोड क्यूट. आणि असं मग आपण परत तिला म्हणलं ना असं, तिला परत तिकडे जाते चरायला आणि सगळ्या गायांशी जमून घेते. मोठ्या पण आहेत ना त्यांच्याशी पण ती जमून घेते, भांडण करत नाही आहे. असं सगळीकडं खाऊन पिऊन अगदी मस्त राहते ती. अशा प्रकारे ती आमची एक घुंगरू नावाची कालवड आहे. आमची घुंगरूच्या गमती जमती जर मला जमलं तर नक्कीच तुम्हाला उद्या दाखवेन. मी आता विचार केला आहे उद्या लवकर उठायचं, कारण का आज फार उशीर झालेला होता, शनिवार होता, विशेष साफसफाई असल्यामुळे लेट झाले. उद्या प्रयत्न करेन. मी असा विचार करते फटाफट सकाळी कामं उरकायची, पटकन खाऊन घ्यायचं, हातावर पाणी पडलं की लगेच जाऊ, गाय घेऊन जाऊ आपण तिकडे. आणि सकाळी चांगलं कमीत कमी अकरा वाजल्यापासून जरी पाच वाजेपर्यंत, बारा एक दोन तीन चार पाच पाच सहा तास म्हणजे ते अगदी खाऊन पिऊन तंदुरुस्त होतील. जास्त नाही आहे, एवढं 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 असं गवत आलेलं आहे एवढं एवढं, पण तेवढंच ते त्यांना दात घासायला झालं ना त्यांना, काडी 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 चालतात, त्यांचे पोटं भरतात आणि खूप छान वाटतं. तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि माझा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा पुन पुन्हा धन्यवाद. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय बाय मित्रांनो.